29 ऑगस्ट 2024 या दिवशीच्या सुनावणी दरम्यान बहुचर्चित मैत्रेय ग्रुप कंपनीने गुंतवणूकदारांच्या पैशातूनच मालमत्ता जमवली, असे निरीक्षण माननीय मुंबई सेशन कोर्टाने केले. मैत्रेय प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार संघटनेने या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागितली होती. मैत्रेय प्रकरणी आव्हान दिले होते. टाइम बाउंड अर्ज दाखल केल्याने त्यानुसार सेशन कोर्टामध्ये मैत्रेय प्रकरणाला गती मिळाली. मैत्रेय कंपनीने 2500 कोटी रुपयांची गुंतवणूकदारांची फसवणूक केलेली आहे. 1998 साली सुरू झालेल्या मैत्रेय कंपनीने 2016मध्ये अचानक कंपनी बंद केली. 18 वर्षात गुंतवणूकदारांच्या पैशातून कोट्यावधीची मालमत्ता जमवली. मागील 8 वर्षांपासून पीडित गुंतवणूकदार परतावा मिळण्यासाठी शासकीय प्रशासकीय विभागाकडे पाठपुरावा करत होते. मैत्रेय संचालकावर गुन्हे दाखल झाले, अटक झाली, प्रकरण कोर्टात गेले, परंतु गुंतवणूक केलेला पैसा परत मिळत नव्हता. ज्यांनी रोजगार मिळवून देण्याच्या नावाखाली बेरोजगार महिला तरुणांना खोटी आमिष दाखवून गुंतवले, त्यांनीही हात वर केले. त्यामुळे गुंतवणूकदार सैरभैर झाले होते. फसवणूक झालेले गुंतवणूकदार एकत्रित येऊन नाशिक येथील संगीता कदम यांच्या अध्यक्षतेखाली नोव्हेंबर 2022मध्ये संघटना स्थापन झाली. ॲडव्होकेट संतोष भटगुनाकी यांच्या हाती प्रकरण सोपवले. ॲडव्होकेट प्रदीप घरत यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य दिशेने कामकाज चालले. 29 ऑगस्ट या दिवशी मुंबई सेशन कोर्टात सुनावणी झाली. संघटना अध्यक्ष संगीता कदम, हेमलता पाटील, रजनी माळकर, कल्पना महाजन, सुमित्रा कुचनकर, मंदाकिनी अत्राम, मीना डांगे, सुनीता मॅडम, विपिना पाटील, कल्पना चौधरी, सुधीर माळकर, लक्ष्मण कोर, प्रधान सर आदी संघटना सदस्य उपस्थित होते. सुनावणी दरम्यान कोर्टाने स्पष्टीकरण दिले की मैत्रेय कंपनी संचालकांनी घेतलेल्या मालमत्ता ह्या गुंतवणूकदारांच्या पैशातूनच घेतलेल्या आहेत. 5 ऑगस्ट रोजी जी ऑर्डर झाली त्यानुसार EOW आणि CA यांनी कामकाजाची आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करावी अशा सूचना दिल्या आहेत. मैत्रेय प्रकरण एका निर्णायक स्थितीत कोर्टात आहे. मागील 10 वर्षांपासून दुर्लक्षित प्रकरणात संघटनेच्या माध्यमातून गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला आहे. संघटना सतत कोर्टात प्रत्येक बाजूने प्रयत्नशील आहे. 2022 पासून संपूर्ण मैत्रेय पीडितांसाठी मुख्य प्रकरणात फक्त एकमेव संघटना सहभागी झालेली होती, परंतु 29/8/2024 या दिवशी मैत्रेय असोसिएशन ही दुसरी संघटनाही सहभागी झाली आहे. त्यांनी ॲडव्होकेट जटसिंग जमखंडी या वकिलांची नियुक्ती केली आहे. माननीय कोर्टाने त्या वकिलांना मैत्रेय प्रकरणात संघटनेचे वकील ॲडव्होकेट संतोष भटगुनाकी व SPP Pradeep Gharat sir यांना सहकार्य करण्यास परवानगी दिली आहे. 29 तारखेला स्पेशल MPID कोर्टात न्यायाधीश NG Shukla साहेबांनी सक्षम प्राधिकारी अधिकारी आणि आर्थिक गुन्हे शाखेस मागील 5/8/2024 रोजी जो निकाल माननीय कोर्टाने दिला त्यानुसार पुढील कार्यवाहीची विचारणा केली व तसा रिपोर्ट कोर्टात सादर करण्यास सांगितले.
तेव्हा सीए ऑफिसने रिपोर्ट सादर केला व आर्थिक गुन्हे शाखेने पुढील मुदत मागून घेतली. तसेच संघटनेचे वकील संतोष भटगुनाकी यांनी गुंतवणूकदारांच्या परताव्यासाठी भक्कमपणे बाजू मांडली आहे. सक्षम प्राधिकारी अधिकारी यांनी मालमत्ता विक्रीची प्रक्रिया शासन तसेच न्यायालयाच्या गाईडलाईनने सुरू केली आहे. ही संपूर्ण मैत्रेय पीडितांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची घटना आहे. Video reporter Laxman Billore, KTV news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.